ही करंदा आंबट असताली मस्त की चटणी बनवकायची, मस्त भारी मजा येतली, मस्त लागतली आंबट चिंबट अशी. क्रिकेट खेळतात त्यांना हाक मारतात. खटवी हा भरून ठेवलेली. हे बघा, ते बघा, हे सगळे सुकलेले हे शंख, ते बघा किती आहेत ते बघा शंख. तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज बाबल तुमचं आपल्या undgo youtube चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. तर आता मी हिला सड्यावर आहे, बघू शकता सर्व माझ्या मागे सगळी झाडं वगैरे दिसतं तुमका. हे सडो आहे, तर वाईस दमलं होतं आता चलून येऊन, तर दमले बघा. या बघा, ह्या ना ही घाटी आहे, त्या घाटीवरनं चलत इलं आहे. आता यांना एवढी दिसूची नाही, पायरी लय आहेत, तर म्हणून मी ते शूट पण नाही केलं आहे, डायरेक्ट वर इलं आहे नंतर शूट केलं आहे. तर हे बघा, हे बुरुज आहे माझ्या बाजूका, हे बघा तो बुरुज आहे पहिलो. तर आता मी इले असं सड्यावर जरा फेरफटको मारू, बरेच दिवस झाले गावात इल्यापासून काही जास्त फिरू गावला नाही हा. तर आज म्हटलं जरा वेळ होतो, जरा फिरून येऊया, जरा असं जरा पाय मोकळे करूया. तर इले सहज आहे फिरू का सड्यावर, बघूया आता काय काय दिसतात सड्यावर, म्हणजे करवंदा वगैरे काही इली आहेत काय बघूया. आणि मस्त की सूर्यास्त होता बघा, तर जमल्यास आपण जरा सूर्यास्ताचं पण आपण जरा शूट करूया. तर आता चाललं आहे मी, जातोय जरा बघतोय करवंदा वगैरे काय दिसतात काय, चला आपण बघूया. तर आता मी जरा चाललं आहे, बघतोय आता जरा करवंदा वगैरे काही दिसतात काय. तर काय आता बघूया काय हात काय करवंदा वगैरे. सध्या एवढी काही इली नाहीत करवंदा, त्याशी मी येऊन गेलेलो एकदा <clears throat> Sankashti होती म्हणून, तर संकष्टी केलं तेव्हा बघले पण हे काही करवंदा वगैरे नव्हती. तर बघूया आता इली आहेत काय. मस्तपैकी आता सूर्यास्त पण होता, तर आपण जरा सूर्यास्त पण हे करूया, शूट करून घेऊया. ही बघा, ही निवडुंगाची झाडं आहेत, तेका ना हे फुलं इली आहेत, फळा पण आहेत आणि फुला पण इली, लालवाली आहेत ती. ही बघा निवडुंगा का फुला इली आहेत, फळ आता त्याच्यातनं आता या फुल इला ते आता जास्त. चला जाऊया, बघूया असेच काय काय गोष्टी दिसतात ते गावातले. मी असंच आपलं फिरतोय उन्हाडक्यासारखं उन्हाडकी करतोय.
कोकिळीचो मस्त आवाज येता, कोकीळ कुकू करता ती. आपण आपल्या स्पॉटवर जाऊन बघूया. मागच्या पण आपल्या थंय ना जास्त करवंदा गावली होती, तर आपण त्या आधी स्पॉटला जाऊन बघूया ते करवंदा आहात काय. मी ना मागच्या पण इलेले ना, तर तेव्हा माका एक या झाड दिसलेला, ही कसली फळं आहेत ना या झाडाक ती काही कळत नाही. ती बघा, हे बघा. ह्या खायचा झाडा ना, तर तुमका माहीत असलं तर माका सांगा कमेंट बॉक्समध्ये. फळां मस्त दिसतात ती, सीताफळासारखी थोडं शेप आहे त्या फळांका. कसली झाडं ठाऊक नाही माका पण कसला आता झाड. चला आपण इथं स्पॉटवर जाऊन बघूया तर हत काय करवंद. तर हे बघा, हे दिसतात नाही सगळे आंब्यांचे बागे आहेत. हे बघा, तर अभयचे मम्मी पप्पा, काका अभयचे मम्मी पप्पा आहेत. अभय लो हा. तर ही अभयची आहे बाग आंब्याची. तर आपण आता बघूया त्या स्पॉटला जाऊन. मी पण जरा हळूहळू चाललंय, चलत आहे, म्हणजे खंय काय दिसला तर बघू का. पावसाळ्यात कसं होतं, मस्त की सगळी ना हिरवीगार झालेली असतात झाडी ही सगळी, मस्त वाटतं आहे ना चलू का, सगळा हिरव्यागार झालेला असतं. आता उन्हाळ्यामध्ये बऱ्यापैकी सगळा सुकून गेलेला. तर चलता चलताना ना एक झाड दिसलाय बघा काजूचा, तेका ना बॉन्ड दिसता ह्या बघा, पिवळा पिवळा बघा तुमका दिसता काय, त्या बघा समोरच हा. तर ह्या बघा समोर ते झाडी येता, तर एवढा दिसून नाही येता. बघूया तर आपण आपल्या स्पॉटच्या जवळपास इलो, हय असतात बऱ्यापैकी करंदा हय असतात, पण बघूया यंदा हात काय. ही झाळकट आहे ना, ह्या झाळकडीच असतात, पण हा की नाही काय माहीत. तर ती बघा थंय ना थंय खटवी भरली जाता, ते माणसं आहेत ना ती खटवी भरतात. चला आपण थंय पण जाऊन बघूया जरा. तर ही बघा करवंद बघा किती आहेत लागले ते बघा, करंद ही बघा. तर मस्त आहे की या लागली आहेत करवंदा.
मी आता काय करवंदा काढत नाही आहे, कारण मी आता येताना काय पिशवी वगैरे पण सोबत आणले नाही आहे. मस्त आहे की करंदा लगाडली आहेत. ही बघा, ही करंदा आंबट असताली मस्त आहे की चटणी बनवकायची मस्त भारी मजा येतली, मस्त लागतली आंबट चिंबट अशी. तर ही बघा, हय पण करंदा बघ किती आहेत ती, मस्तपैकी घोसच्या घोस आहेत, असं लगाडली आहेत. बारकी आहेत ही बघा, काही का अजून बारकी आहेत. तर ह्यो आपलो रानमेवो Kokanचो खरो. ही बघा मस्त लगाडली आहेत. या काढून बघूया आंबट काय. तर या बघा, फोकस नाही होता पण मी या खाऊन बघतोय. मस्त. तर हे बघा, हे पण होत ह्या झाडकडीत ना हमखास असतं थंय. आम्ही येतो ना तेव्हा काढतो. हे बघा, हे जवळ आहेत. काही पिकलेली पण आहेत, अजून पिकूची आहेत, पिकतात बऱ्यापैकी. तर ह्यो आपलं अजून एक बुरुज आहे दुसरं. हय ना तोरणं असतात, तर यंदा हत की नाही तोरणं इली आहेत की नाही कळत नाही. बघूया आपण जाऊन बघूया तोरणं इली आहेत काय. तर खाली चाललंय तर नाही अजून हय तोरणं तर काही दिसत नाही आहेत. तोरणं नाही आहेत हय, नाही नाही तोरणं तर नाही इलेत अजून. हय झाकड असतं तर झाकडीत असतात तोरणं, पण यंदा नाही आहेत. जाऊन दे, आपण जरा थंय जाऊन बघूया. समोर खटवी भरतात थंय. मस्त सूर्यास्त होत चाललो. थंय क्रिकेट पण खेळतात, धिरवणी असतलो थंय. हे बघा, हे जी समोरची पोती आहेत ना, ही सगळी पोती ही खटवीन भरलेली आहेत. खटवी म्हणजे काय तर सगळं वेस्टेज माल असतं समुद्रातलो, म्हणजे मासे बिशे छोटे. हे बघा, हे शंख आहेत.
यात बरेचसे कोलंबी बिलबी सगळे मासे छोटे छोटे ते असतात आणि सुकवले जातात आणि ती नंतर प्रोसेसिंगला पाठवले जातात, म्हणजे खत बनता त्या प्रोसेसिंग होऊन. तर हे सगळीकडे तुम्ही बघू शकता, असे बघा सगळीकडे मस्त की शंख विंकरे पडले आहेत शंखात. तर आपण जरासं बाहेरच्या दिशेने जाऊया, तर काय ती पाया बियाक लागायचं. तर काय मस्त आहे की हे बघा, हे झालेले आहेत, भरून ठेवलेले आहेत, खटवी आहे भरून ठेवलेली. हे बघा आतमध्ये सगळा वाळवून भरून ठेवतात. एकाच खतरनाक असं वास येतात. <laughs> ते ते करतं भरतात. आपण जाऊन बघूया जरा ते. तर बऱ्याचशे आपले बगळे बिगळे येऊन बसले आहेत, कावळे आहेत, कारण त्यांना आता खाऊक भेटता. ही सुकवलेली मासळी आहे, म्हणजे आपण जरा खटवी म्हणतो ती. त्याच्यात आता बरेचसे माशाचे प्रकार असतात, कुर्ली असतात, चिंगळा असतात, बरेचसे छोटे मोठे जे काय असतील मासे ते वेस्टेज असतात ते. ते बघा ते खेळतात, क्रिकेट खेळतात, त्यांना हाक मारतात. तर आता आपण जरा सूर्यास्त बघूया, मस्त की सूर्यास्त होता. असं सहजच इलेलं आहे आज फिरू का, म्हटलं जरा फिरून येऊया. रोज जायचं फिरू का पण आपल्या वाळूवर, पण म्हटलं आज जरा सड्यावरनं येऊया फिरून. चला इलाय पण जरा बरा वाटला आहे इल्यावर. आज सूर्यास्त उगवलो आहे ना सड्यावरचं. तर हे बघा, हे ना सुकलेले आहेत, हे बघा हे सगळे सुकलेले हे शंख, ते बघा किती आहेत ते शंख. हे सगळे शंख वगैरे टाकले जातात नंतर. तर ह्या खटवेचा उपयोग आहे ना तो कोंबड्यांचा खाऊसाठी, खाद्य बनवण्यासाठी वगैरे केला जातो त्याचा उपयोग हा.
त्याच्यावरनं तो प्रोसेस होत आली आणि त्याचा खाद्य बनवत आले कोंबड्यांसाठी. तर मी आता इलय आपल्या स्पॉटवर. आता आपण ना हेना जातं जरा ह्या करूया, शूट करूया, टाईमलॅप्स घेऊया. चला तर मित्रांनो, तुमका आमचो आजचो व्हिडिओ आवडलो असत तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.